नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त असा गाजर हलवा. तर बघा आता छान असा गाजराचा सीझन आहे. तर इथं मी एक अर्धा किलो गाजर घेतली. तर अशा पद्धतीची ही गाजर होती. गाजर स्वच्छ धुवून मी इथं बारीक खिसणीने खिसून घेतलेली आहेत व्यवस्थित अशी. तर गाजर खिसून झालेली आहेत आपली. आपण इकडे कढई तापायला ठेवली आहे. लगेच कढईमध्ये टाकूया आपण तूप. तर साधारण मी इथं एक 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तूप छान आपलं गरम झालेलं आहे. आपण हे खिसलेलं गाजर घेतलेलं आहे, आता ते ह्याच्यात टाकून देऊया. गाजर आपल्याला व्यवस्थित तुपावर एक 5 ते 7 मिनिटं असं चांगलं असं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचे. जरा तुपावर परतलं की आपला तो गाजर हलवा आहे तो खूप सुंदर आणि टेस्टी होतो. त्यामुळे इथे तुपावर छान असं जरा कलर बदलेपर्यंत आपण इथे ह्याला परतून घेणार आहे. शकता तुम्ही, आपण मस्त असं गाजर आहे असं तुपावर छान असं कलर बदलेपर्यंत परतून घेतोय. आता गॅस जरा मोठाच ठेवलेला आहे आपण. ते बघू शकता आपल्या गाजराचा जो कलर आहे तो तुपावर भाजल्यामुळे छान असा बदललेला आहे. आता अजून एक 2 मिनिटं ह्याला आपण परतून घेऊया. तर इथं गाजर आपलं एक 5 ते 7 मिनिटं आपण छान असं परतून घेतलं तुपावर. मस्त असं आता परतलेलं आहे, कलर पण छान आलाय त्याला. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे दूध. इथं आपण एक साधारण एक वाटी अशी जरा थोडी मोठी वाटी आहे, तर तेवढी भरून मी इथं टाकते. ही दुधाची साय ती एक मोठा चमचा भरून आपण इथं टाकलेली आहे. जरा दुधाची साय टाकली म्हणजे आपला जो गाजर हलवा आहे तो चवीला खूप छान होतो. तर इथं आपण एक वाटी घेतलेली, त्याच वाटीच्या मापाने आपण इथं एक फुल वाटी भरून ही साखर टाकली. तर साधारण ही 1.5 वाटी मी साखर इथं टाकलेली.
साखर टाकून झाली. आपल्याला ह्याच्यात आता 6 ते 7 मी वेलच्या आहेत त्या कुटून घेतल्या, तर इथे वेलची पावडर टाकली. त्यानंतर आपल्याला थोडी इथं काजू बदाम थोडे मनुके असे इथं मी घेतलेत, हे पण आपण इथं टाकून देऊया. आणि व्यवस्थित आपल्याला हे पूर्ण ह्यातलं दूध एकदम आटवेपर्यंत पुन्हा ह्याचा कलर आपल्याला जो होता तसा लाल होईल आपण पूर्ण आटवून येणार आहे. साधारण ह्याला तरी पण आपल्याला जवळजवळ 20 मिनिटं तरी लागू शकतात. आता आपलं दूध येते बऱ्यापैकी आटून गेलेलं आहे. आता साधारण अजून आपल्याला इथं 5-6 मिनिटं लागतील पूर्ण दूध आटायला. तर बघू शकता आपलं दूध येथे पूर्ण आटून गेलेलं आहे. मस्त आपला हा गाजर हलवा छान असा तयार झाला आहे. आपण जेवढं दूध घातलं होतं तेवढं दूध आटून त्याला एक मस्त असा खव्याचा अशी छान अशी खवा टाकल्यासारखी चव येते. त्यामुळे थोडंसं दूध आपण इथे जास्त प्रमाणात टाकलं होतं. बनवायला थोडा उशीर लागला पण आपला जो हलवा आहे तो खूप सुंदर झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, छान असा एकदम असा तुपट असा आपला हलवा तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता आपला गाजराच्या हलव्याला किती सुंदर असा कलर आलेला आहे. गॅस बंद करून टाकूया आपण. गाजर हलवा आपला छान असा तयार आहे. तर इकडे आता लगेचच आपण इथं वाढायला घेऊया. बघू शकता. तर इथं बघू शकता अगदी छान असा आपला हा एकदम मस्त असा गाजर हलवा तयार झालेला आहे. याच्यावर आपण थोडेसे असे काजू लावूया डेकोरेशनसाठी. तर हे तर बघू शकता अगदी आपण हा अर्धा किलो गाजरापासून मस्त असा तुपट असा एकदम छान असा गाजर हलवा तयार केलेला आहे. खूप पटकन आणि झटकन होतो. थोडा वेळ लागतो म्हणा दूध आटायला, पण काय हरकत नाही. पण गाजर हलवा एकदम अगदी खव्याची टेस्ट याला येते आणि असा हलवा तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.